आता गेट उघडलं तर कलेक्टरकडे निवडणूक आयोगाकडे तक्रार जाईल, असलेल्या कर्मचाऱ्यांवरती गदा येईल. त्यामुळे या ठिकाणी कर्मचाऱ्यांनी याची दखल घ्यायची. बाबा काय झालं?
बाबा काय झालं, काय संताप?
नाही नाही, वेळ संपली, गेट लागलं आणि जर काही उमेदवार जबरदस्तीने या ठिकाणी माघारीला आणले जात असतील तर याच्यावरती आमचं ऑब्जेक्शन आहे आणि या ठिकाणी सरकारी कर्मचाऱ्यांना त्याचं भुगतान करावं लागेल. आणि म्हणून आम्ही सर्व शिवसेनेचे आमच्या तालुका प्रमुखपासून सगळे पदाधिकारी इथं उपस्थित आहेत.
नाही, आता आपण इथंच थांबू ना. आता काय आम्ही आत तर नाही, तुम्ही आम्हाला इथून थांबू नाही शकत. त्यावेळेला एक मिनिट अगोदर काही मोठा जथ्था आला, काही लोक आत गेले आणि त्यांचं म्हणणं होतं की कुणीतरी येत आहे. त्यामुळं कायदेशीरप्रमाणे ते ते घड्याळही दाखवा की तीन वाजून दोन मिनिटं होऊन गेलेत. बरोबर तीन वाजता माघारीची वेळ संपली. साहेबांनी सांगितलं होतं की सगळ्यांनी आता थांबा, आता कोणाला आत घेणार नाही. आणि आम्हाला शंका आहे की कोणाला तरी जबरदस्ती प्रेमाने आणून नंतर ती माघारी होऊ शकते, म्हणून आम्ही इथे थांबलोय. कायदेशीर जी प्रक्रिया आहे ती कायद्याने पार पडावी अपेक्षा आहे.
आता कोण आतमध्ये आहे का म्हणजे उमेदवारांपैकी?
आहेत ना लोक, आहेत ना.
दुपारपासून काही नेते मंडळी उमेदवारांवरती दबाव तंत्र टाकायचं काम चालू आहे. त्याच्यामध्ये आमची जी राष्ट्रवादी शरद पवार गट आणि उबाठा गट याचा जो पॅनल आहे, या अनेक उमेदवारांवरती या ठिकाणी दबाव तंत्र, पैशाचा आमिष दाखवण्याचं काम चालू आहे. आणि म्हणून या ठिकाणी आम्ही जातीने हजर याच्यासाठी आहे का कोणताही आमचा उमेदवार आणून त्याला जबरदस्तीने या ठिकाणी माघार घ्यायला प्रेशर केलं जात आहे आणि हे होऊ नये म्हणून या ठिकाणी सर्व शिवसैनिक आम्ही सज्ज आहे.
बाबाशेठ कोणत्या?
आमच्या सगळ्या उमेदवारांवरती प्रेशर चालू आहे, कारण का की आघाडीचा पॅनल येईल अशी अपेक्षा संबंधितांना नव्हती आणि या ठिकाणी आमचे पंधरा सोळा उमेदवार आघाडीच्या माध्यमातून निवडणुकीला उभे आहेत. त्या प्रत्येक उमेदवारावरती या ठिकाणी दबाव तंत्र टाकण्याचं काम सकाळपासून चालू आहे. वेळ आल्यानंतर आम्ही प्रचाराच्या माध्यमातून जनतेसमोर जाऊ आणि या सगळ्यांचा खेळ उघडा पाडू.